सोलापूरमधून एक प्रेरणादायी बातमी समोर येत आहे. धाराशिवच्या सबा रियाजुद्दीन शेख या एकवीस वर्षीय तरुणीने अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या चार्टर्ड अकाउंटंट म्हणजेच सीए परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात उल्लेखनीय यश प्राप्त केले आहे. आर्थिक परिस्थिती कमकुवत असूनही कोणतीही खास शिकवणी किंवा कोचिंग शिवाय सबाने केवळ सेल्फ स्टडीच्या जोरावर मिळवलेले हे यश संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. धाराशिवमधल्या साध्या कुटुंबात वाढलेल्या सबाचे वडील पानटपरी चालवून कुटुंबाची उपजीविका भागवतात. पण मर्यादित साधनसंपत्ती असूनही शिक्षणाची ओढ आणि जिद्द या दोन गोष्टींवर सबाने स्वतःचा अभ्यास सुरू ठेवला. सकाळी कॉलेज, दिवसभराचा अभ्यास आणि रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारी सेल्फ स्टडी याच शिस्त आणि मेहनतीने तिने हे अवघड स्वप्न पूर्ण केले. सीए परीक्षा कठीण समजली जाते, कारण देशभरातील हजारो विद्यार्थी प्रयत्न करूनही उत्तीर्ण होणे दुर्मिळ मानले जाते. पण सबाने पहिल्याच प्रयत्नात ही परीक्षा पास करत आपल्या कुटुंबाचेच नव्हे तर संपूर्ण परिसराचे नाव उज्ज्वल केले आहे. परिणाम जाहीर झाल्यानंतर घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आणि या यशानंतर सबा समाजातील अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणेचा स्रोत बनली आहे. Solapur महापालिकेचे माजी नगरसेवक आणि माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी यांच्या मित्र परिवार संस्थेमार्फत सबा रियाजुद्दीन शेख यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात Solapur बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, चार्टर्ड अकाउंटंट मझहर पठाण, रिदान ज्वेलर्सचे मालक रिजवान हुंडेकरी, Lokpradhan News चॅनलचे संपादक अयाज शेख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना बार असोसिएशनचे उपाध्यक्ष रियाज शेख यांनी म्हटलं आहे, सबाने हलाखीच्या परिस्थितीत मिळवलेले हे यश केवळ एका कुटुंबाचे नव्हे, संपूर्ण समाजाचे अभिमान आहे. तर रियाज हुंडेकरी म्हणाले, मुलींच्या शिक्षणात परिवर्तनाची ताकद आहे. सबा हे त्या ताकदीचे जिवंत उदाहरण आहे. सबा रियाजुद्दीन शेख यांचा हा प्रवास फक्त तिच्या वैयक्तिक यशाची कहाणी नसून संघर्ष, स्वावलंबन आणि शिक्षणाच्या माध्यमातून भविष्य बदलता येते याची जिवंत साक्ष आहे. सबाच्या या विशेष सत्काराप्रसंगी Solapur वडापावचे मालक मझहर बागवान, रेहान हुंडेकरी, आतिक नदाफ, जाकीर शेख, तौसिफ शेख, रिदान ज्वेलर्सचे मालक रिजवान हुंडेकरी, Lokpradhan News चॅनलचे संपादक आयातभाई शेख आदी उपस्थित होते. अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.
अस्सलाम वालेकुम.
नमस्कार. Solapur शहरामधील आपल्या सर्वांच्या ओळखीचे, परिचयाचे रियाज हुंडेकरी, माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती यांनी आज या ठिकाणी एक आगळावेगळा उपक्रम आणि सत्काराचं आयोजन या ठिकाणी रियाज हुंडेकरी मित्र परिवाराच्या वतीने केलेले होते. या सत्काराचं औचित्य म्हणजे असं आहे की उस्मानाबाद या छोट्याशा जिल्ह्यामधून एका पानटपरी चालकाची मुलगी सी ए सारख्या अतिशय नावाजलेल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे आणि ती देखील केवळ पहिल्या अटेम्प्टमध्ये तिनं हे परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. त्यांचं नबा नाव आहे सबा रियाजुद्दीन शेख. आज आपण पाहतो की मुस्लिम समाज, विशेषतः अल्पसंख्याक समाजातील अडीअडचणी खूप मोठ्या आहेत. मुस्लिम समाजातील मुले मुली आज आपण पाहतो की बाकीच्या सगळ्या गोष्टीकडे वळालेले आहेत, परंतु एज्युकेशनकडे त्यांचं लक्ष कमी झालेलं आहे. परंतु सध्याच्या या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये सोशल मीडियाचा अतिवापर असताना सुद्धा सर्व पालकांना आज आपल्या मुलांची चिंता असते की आपला मुलगा किंवा आपली मुलगी कशा पद्धतीने शिक्षण घेतात किंवा ते चांगल्या पद्धतीने समाजामध्ये एक आदर्श घडवतील का. तर असंच एक आपल्या सर्वांसाठी एक चांगलं उदाहरण या ठिकाणी सेट केलेलं आहे ते सबा यांनी. आज आपण पाहतो की Solapur शहरामध्ये रियाजभाई नगरसेवक यांनी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने आज त्यांचा विशेष उल्लेखनीय असा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं. आपण पाहतो की आज प्रत्येक पालकाची किंवा प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की माझा मुलगा भविष्यामध्ये डॉक्टर व्हावा, वकील व्हावा, पोलीस अधिकारी व्हावा, I S, I P S किंवा सी ए अशा नामांकित आणि प्रतिष्ठित जे पद आपण समाजामध्ये ज्यांना आदराचं स्थान पाहिलं जातं अशा ठिकाणी मुलांनी ते अचिव्हमेंट साध्य करावं असं पण सर्व पालकांना वाटतं. परंतु खंत अशी आहे की आज विद्यार्थी असो किंवा प्रत्येकाच्या घरामधील हालात असो, तर ते पाहिलं तर मुलं मोबाईलकडे जास्त वळालेले आहेत आणि किंबहुना शिक्षणाकडे त्यांचं लक्ष कमी झालेलं आहे. परंतु आपली परिस्थिती, आपले एक वडील पानटपरी चालक असताना सुद्धा एका मुलीने कुठल्याही प्रकारचे मोठे कोर्सेस वगैरे न लावता सेल्फ स्टडी करून त्यांनी सी एची परीक्षा अवघ्या एकवीस वर्षामध्ये त्यांनी यशस्वीरित्या पास झालेले आहेत आणि त्यांचं एक नवीन करिअर या ठिकाणी सेट केलेलं आहे. मी आमच्या रियाजभाई मित्र परिवाराच्या, हुंडेकरी परिवाराच्या वतीने सबा मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच त्यांचं पुढील आयुष्य आणि भविष्य देखील उज्ज्वल राहो अशी शुभेच्छा देतो. तसेच आपल्या सर्वांच्या मुलांना, पालकांना देखील मी असं आवाहन करतो की मुलींना शिक्षणामध्ये कधीही आपण मागे टाकता कामा नये, का तर अलीकडील काळामध्ये आपण पाहतो की मुलांपेक्षा मुलीच शिक्षणामध्ये सरस ठरत आहेत आणि ज्या मुलाला आपण वंशाचा दिवा म्हणून समजतो किंवा त्याला आपण पाळतो पोसतो, त्यांनी खऱ्या अर्थानं दिवा होत नाहीये, तर मुलगी जी आहे दिवा म्हणून या ठिकाणी काम करत असल्याचं आपण पाहतो. त्यामुळे हा एक आदर्श त्यांनी दाखवून दिला की मुलींना केवळ चूल आणि मूल इतक्या पुरतं मर्यादित न ठेवता त्यांना आज देशाची कमान सांभाळायची सुद्धा संधी या ठिकाणी देता आली पाहिजे, किंबहुना दिली पाहिजे. आणि मी रियाजुद्दीन शेख यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा आपली परिस्थिती जरी पानटपरीची असली किंवा आपण जरी कमी पैसे कमवत असलो तरी त्यांनी मनापासून श्रीमंती दाखवली आणि त्यांनी त्यांच्या मुलीला पाठीशी राहून पूर्णपणे शिकण्यास प्रोत्साहन दिलं किंवा प्रत्येक ठिकाणी ते त्यांच्यासोबत खांद्याला खांद्या धरून राहिले आणि मुलीचा हात त्यांनी उंचावलेला आहे. अशा पालकांचं देखील मनापासून कौतुक करावे लागेल आणि मी त्यांना, त्यांच्या परिवारांना येणाऱ्या भविष्यातील उज्ज्वल यशासाठी देखील खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.